नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट लेक्चर आहे ज्यावरती आपण GMC Nagpur special आज मित्रांनो ज्या ज्या चॅप्टरवरती प्रश्न विचारण्यात आले त्यावरती चर्चा करणार आहे. तसेच मित्रांनो, मी जे मराठी व्याकरणचं मॅरेथॉन सेशन घेतलं होतं आणि रिझनिंगचं जे काही सेशन घेतलं होतं त्याचा किती टक्के विद्यार्थ्यांना फायदा झाला त्या विषयावरती सुद्धा चर्चा करणार आहे. ओके, आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो काही विद्यार्थी असे सुद्धा जुळतील का ज्या विद्यार्थ्यांचा आज पेपर झालेला आहे आणि आपल्याला ते डायरेक्ट काय सांगू शकता, फायदा झाला किंवा नाही, एकदम पारदर्शक काम राहणार आहे मित्रांनो. ओके, म्हणून सर्वांनी काय करा माहिती आहे का, व्हिडिओला आताच लाईक करून घ्या. ओके, कारण की जबरदस्त सेशन असणार आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांचा 4 तारखेला पेपर आहे, 28 तारखेला पेपर आहे, त्यांनी कोणत्या प्रकारची स्ट्रॅटेजी ठेवली म्हणजे सिलेक्शनच्या तुम्ही जवळपास पोहोचणार आहे. ओके, त्या लेवलची मित्रांनो मी तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे तर GMC Nagpur special. बघा, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा लाईक करा. ते स्टार्ट करण्या अगोदर एकदा सांगून देतो मित्रांनो, BMC clerk 2024 special आपण बॅच स्टार्ट केलेली आहे, लॉन्च केलेली आहे. ओके, ज्यामध्ये नोट्स असतील मित्रांनो आणि टेस्ट सिरीज असणार आहे, नोट्स प्लस टेस्ट सिरीज. बाकीच्या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये, समजून घ्या, 300 रुपयामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 10 टेस्ट मिळत आहेत बाकीच्या ठिकाणचा जर विचार केला. आणि मित्रांनो ज्याप्रमाणे परीक्षा असते त्या प्रकारे तुम्हाला इंटरफेस मिळेल याची काही गॅरंटी नाही, परंतु तुम्हाला 100% एक्झाम सेक्शनल तुम्हाला बघा ज्या प्रकारे ABCDच्या गटामध्ये पेपर कंडक्ट होणार आहे त्याच प्रकारे त्याच टायमिंगनुसार तुमची प्रॅक्टिस करून घेईल. 10 फुल मॉक टेस्ट आणि प्रत्येकी 10 सेक्शनल मॉक टेस्ट म्हणजे एकूण 40 टेस्ट, म्हणजे मित्रांनो सर्व जर टोटल केलं तर एकूण 50 टेस्ट तुम्हाला यामध्ये मी प्रोव्हाइड करणार आहे. आणि हे बाकीच्या सर्वच्या सर्व नोट्स, आणखी याच्यामध्ये मित्रांनो इंग्लिशची जी काही नोट्स आहेत ते सुद्धा ॲड होणार आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि सर्वांना माहिती आहे की आपला आतापर्यंतचे जे नोट्स आहेत, ओके, हे प्रत्येक एक्झामिनेशनमध्ये एकदम टॉपचं काम केलेलं आहे. आणि मित्रांनो अवघं एक बघा समजून घ्यायचं आहे कधी हे बघा, 3.5 तासाचं जे लेक्चर घेतलं मी, 3:33 का 3:30 मिनिटाचं लेक्चर होतं आणि त्यातला जर 100% समजून घ्या, 100% जर त्यातील पेपर उतरत आहे, पेपर जर उतरत आहे म्हणजे pattern, okay, paper pattern जर त्यातलाच तुम्हाला बघा जसा पाहिजे तसा सिलेबस दिलेला नव्हता. ओके, एकदम ॲक्युरेट सिलेबस दिलेला नव्हता कोणत्याच ठिकाणी. आणि आपण काय केलं माहिती आहे का, एक सेशन घेतलं, ओके, आणि 100% त्यातील प्रश्न उतरले. ओके, ज्या विद्यार्थ्यांचा आज पेपर होता त्यांना विचारू शकता तुम्ही, तर पेपर लय हार्ड होता. मॉन्टी सर मला माहिती आहे, कारण सांगू का, मी तुम्हाला ज्या प्रकारे शिकवलं होतं बरोबर आहे, त्याच्यात तुम्हाला डायरेक्ट सांगितलं होतं की तुम्हाला हार्ड येणार आहे क्वेश्चन. ओके, बघा आता गुड इव्हिनिंग सर, सर्वांना गुड इव्हिनिंग परत एकदा. Hi sir, hi sir, okay. Sir video राहील ना? हा व्हिडिओ राहून जाईल, एकदम काळजी करू नका. GMCची आन्सर की येते का या डायरेक्ट रिझल्ट लागतो. तर KD sir, तुमचा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आज कुठेतरी तुम्ही पेपर दिला असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणं हे फार गरजेचं आहे. कारण की बघा आन्सर की हे काय करत असते मित्रांनो, IBPS कधीच रिलीज करत नाही. मग याचं उत्तर काय असणार आहे? नो. आन्सर की येते का KD sir? तर येत नाही. ओके, डायरेक्ट तुम्हाला स्कोर समजतो. काय समजतो तुम्हाला? डायरेक्ट स्कोर समजतो. बघा आज मी तुम्हाला फक्त काय करतो माहिती आहे का, प्रश्न वगैरे घेत नाही बरं का. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल सर टीचिंग करण्यासाठी आले, तर मित्रांनो मी टीचिंग करण्यासाठी नाही आलो. काय अप्रोच असला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टीवरती तुम्ही फोकस केला पाहिजे, त्या गोष्टीसाठी आलोय मी. ओके, जर तुम्ही तयार असाल तर इथं मी लेक्चरला कंटिन्यू करतो, नाहीतर इथंच लेक्चरला स्टॉप करतो. आणि मित्रांनो आज लेक्चर न होण्याचं कारण फक्त एकच आहे, आमच्याकडची बघा ते जे तार होते ना अगोदरचे, ते काढणे सुरू आहे खांब्यावरचे. ओके, आणि ते बघा केबल वायर टाकणे सुरू आहे. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, दिवसभर लाईन नव्हती, त्याच्यामुळे एक सुद्धा लेक्चर घेतलं नाही. बघा आता कल्याणी मॅम मला प्रश्नच पाठवले नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही का. मी तुम्हाला अगोदर म्हणतो, माझा नंबरसुद्धा सांगितला होता की मला तुम्ही क्वेश्चन पाठवा, मी त्याच्यावरती सेशन घेतो, परंतु मला प्रश्नच पाठवले नाही. तुमच्याकडे जर असतील तर मला शेअर करा, हा माझा नंबर आहे, मी आता त्याच्यावरती चर्चा करायला तयार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आज पेपर झाला, ओके, त्या विद्यार्थ्यांनी या नंबरला मला व्हॉट्सअपला प्रश्न पाठवा, मी लगेच तुम्हाला सांगतो. तर माझ्या हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे, प्लीज हेल्प. बघूया आपण. बघा मला वाटतं हनुमान सर आहे का तुम्ही? बघा 4 तारखेला जर पेपर असेल तर कुठंतरी 1-2 दिवस वाट बघा, 1-2 दिवसामध्ये डाउनलोड होऊन जाईल, एखाद्या वेळेस होते. हो हो, त्याच्यामुळे हो. अच्छा, तुम्ही केला होता का कॉल मॅम? ओके. बघा आता मी काय करत आहे तर चर्चा करत आहे आता. बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत ना, एकदा लाईक करा बरं, सर्वांनी लाईक करा. एवढ्या रात्री मित्रांनो जर सेशन घेताय तर कशासाठी घेताय, तुम्हाला कुठंतरी त्याचा फायदा झाला पाहिजे. ओके सर, बॉडमासवर 4 ते 5 क्वेश्चन मी सांगितलंच ना, बॉडमासवर प्रॅक्टिस करा. मला एक सांगा, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं का बॉडमासवर प्रश्न येणार म्हणजे येणार? बॉडमासवर प्रॅक्टिससुद्धा करून घेतली होती तुमची. बॉडमासवर 4 ते 5 क्वेश्चन आले म्हणताय, प्रत्येक शिफ्टमध्ये आले. ओके, त्यानंतर बघा आता 100% मित्रांनो आपल्याच पॅटर्ननुसार पेपर उतरला, म्हणजे मॅरेथॉनचा मला मेसेज आले, कॉल आले, खूप छान वाटलं मला ऐकून. ओके, मला बरेचसे विद्यार्थ्यांचे मेसेज आले, कॉल आले की सर तुमच्या लेक्चरचा खूप आम्हाला फायदा झाला, मनापासून धन्यवाद वगैरे वगैरे. ओके, 90% फायदा झालेले आहे. बघा मला 4 ते 5 मेसेज आले. मी म्हणजे एकदम पारदर्शक काम असते आपलं, खोटं बिलकुल बोलत नसतो. मला 4 ते 5 जणांचे कॉल आले, परंतु कॉलवरती आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा एक मेसेज आला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकच म्हटलं, सर 90% फायदा झालेला आहे. ओके, जर मित्रांनो एका लेक्चरमधून जर तुम्हाला 90% जर फायदा होत असेल तर आता 4 तारीख आहे, बरोबर आहे, ज्या विद्यार्थ्यांचा 4 तारखेला पेपर आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मी जबरदस्त तयारी करून घेतो. जर सर्व तयार असतील तर लेक्चर घेईल मी. ओके, नाईटला लेक्चर नाही, बघा 6 वाजता आपण लेक्चर ठेवूया. ते 6 वाजता सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. ओके, 6 वाजता. गुड इव्हिनिंग सर्वांना परत एकदा. पेपर इझी होता. सर नंबर द्या. हा नंबर आहे माझा 7770062453. कशावर फोकस करू आता सांगतो ना. ओके, बघा कशावर मी काय करतो माहिती आहे का, पेपर सेट करतो. ज्याप्रमाणे पेपर आला ना त्याचप्रमाणे. आता बघा मी कमेंटकडे थोडंसं दुर्लक्ष करतो, त्याबद्दल सॉरी आता मित्रांनो. आणि मित्रांनो एक दुःखाची गोष्ट सुद्धा, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, ओके, टेलिग्राम केव्हाही बंद पडू शकतो, म्हणून सर्वांनी काय करा माहिती आहे का, मी टेलिग्रामला आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे मित्रांनो आपलं, त्याला तुम्हाला सर्वांना काय करायचं आहे, फॉलो करायचं आहे. म्हणजे भविष्यामध्ये जेवढ्या काही तुम्हाला प्रश्नपत्रिका असतील ते तिथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळून जातील. त्यानंतर मित्रांनो आणखी तुम्हाला जे काही महत्त्वाच्या चालू घडामोडी असतात, जेणेकरून जे रिझल्ट लागतात वगैरे त्याची अनाउन्समेंटसुद्धा आपल्या चॅनलवर होणार आहे. तर सर्वांनी ते व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून घ्या. ओके, सर्वांनी. आता बघा मी डायरेक्ट आता कोणत्याही कमेंटकडे लक्ष देत नाही, सर्वांनी एकदा लाईक करा. सर कादंबरीवर एक लेक्चर घ्या. बिलकुल घेतो सचिन सर. कादंबरीवर तर प्रश्न आला का? ओके, एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आपलं बघा एक 1500 प्रश्नाची नोट्स आहे. ओके, GKच्या, त्यातील मित्रांनो आज 5 क्वेश्चन आले as it is, 5 question as it is आले. 5 क्वेश्चन म्हणजे मित्रांनो कुठं तर 10 गुण कव्हर करतात. ओके, आता समजून घ्या 4 तारखेला ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांनी कोणकोणत्या गोष्टीवरती फोकस करायचा आहे समजून घ्या. आता मराठी व्याकरण बघा, मी मित्रांनो मराठी व्याकरणवरती तुम्ही माझं एक सेशन जरी केलं मराठी व्याकरणवर, तेवढं जरी सेशन केलं तरी तुम्ही 100% मार्क कव्हर करू शकता, 100%, कारण की त्या टाईपचे प्रश्न असणार आहे. ओके, आता बघा जे परीक्षेमध्ये पेपर आला कशा प्रकारे पॅटर्न आला तो बघूया आपण. ओके, तसं मी टेलिग्राम चॅनलला टाकलेलंच आहे. ओके, तरीसुद्धा म्हटलं एकदा सेशन घ्यायला पाहिजे. बघा आता मराठी व्याकरणवरती कुठंतरी बघा उतारा आला होता, उतार्यावर तुमची जबरदस्त प्रॅक्टिस करून घेतली होती मी. ओके, परत बघा आता उद्यापासून काय करतो, 8 दिवस तुमचे जबरदस्त सेशन घेतो, ज्यामध्ये उतारावरती प्रत्येक सेशनमध्ये उतारा घेतो. बघा 5 प्रश्न आले होते मित्रांनो, उतार्यावरती काय झालं होतं, 5 प्रश्न आले होते, जबरदस्त प्रश्न होते. यानंतर बघा 3 समानार्थी शब्द आले होते. तुम्हाला सांगितलं होतं मी कुठंतरी समानार्थी शब्द वाचून जा, विरुद्धार्थी वाचून जा, यावरती आले होते मित्रांनो 3 प्रश्न आणि विरुद्धार्थी शब्द आले होते.
विरुद्धार्थी शब्द किती आले होते तर 3 आले होते. त्यानंतर मित्रांनो बघा वाक्याची पुनर्रचना म्हणजे मराठी पॅराजंबल वाक्याची पुनर्रचना मी तुमची प्रॅक्टिस जबरदस्त करून घेतली होती. ओके, प्रश्न मित्रांनो याच्यावरती सुद्धा आला होता. त्यानंतर बघा कादंबऱ्यावर आल्या, कादंबऱ्या मी एकही घेतली नव्हती, स्किप केलं होतं. ओके, हे मला माहिती आहे, हे आलं नाही आपलं. 90% पेपर उतरला, मी काय सांगितलं 90%, त्यापैकी हे कादंबरी आणि लेखक आपण घेतलं नव्हतं. त्यावरती तुम्ही जर तयार असाल तर लगेच लेक्चर स्टार्ट करतो मी कादंबरी आणि लेखकवर. ओके, जर तुम्ही तयार असाल तर. ओके, त्यानंतर बघा वाक्यरचना आणि एरर, मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला मराठी व्याकरणमध्ये एरर पाहायला मिळणार आहे. ओके, बऱ्याचशे विद्यार्थी म्हणत होते की सर एरर नाही येऊ शकत, परंतु बघू शकता तुम्ही आजच्या लेक्चरमध्ये म्हणजे आज जो पेपर झाला त्यामध्ये एरर आलेले आहेत मराठीमध्ये. ओके, आणि मित्रांनो मी ज्या टाईपचे एरर घेतले होते तेच आले होते. मला एक सांगा, आता तुम्ही तयार आहे का? मी जर मराठी व्याकरणचे कादंबरी आणि लेखक जर घेतले, कादंबरी आणि लेखक, तर सर्व तयार आहेत का? घ्या ना. ओके, बघा आता 75 विद्यार्थी लाईव्ह आहे, सर्वांनी लाईव्ह जुळायचं आहे मग. ओके, रामटेकडी, रामटेकडीवर प्रश्न आला होता का? ओके, समजून घ्या मित्रांनो, नागपूरच्या संदर्भामध्ये श्रीराम आणि बघा राम, लक्ष्मण आणि सीता यांच्याविषयी सुद्धा प्रश्न आले असतील आणि आपल्या नोट्समध्ये सुद्धा अवेलेबल, जिल्हा विशेष नोट्स. बघा कोणी कोणी माझी जिल्हा विशेष नोट्स वाचली, आज त्यातील प्रश्न रिपीट झाले. माझ्या जिल्हा विशेष नोट्समधील मी फ्रीमध्ये टाकली होती टेलिग्रामवरती नागपूरची, कोणी कोणी वाचली होती त्याचा नक्कीच फायदा झाला असता तुम्हाला. त्यातील प्रश्न आले होते आज. हे झालं मराठीचं, मी थोडक्यामध्ये सांगून देतो. त्यानंतर बघा आज पेपर थोडा इझी होता, टफ होता की इझी? तर बघा निरजीव सर, विषय कसा माहिती आहे का, ज्या विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास केला आपल्या पॅटर्ननुसार, बघा मी जे मराठी व्याकरणचं लेक्चर घेतलं होतं, त्यानंतर मॅथ आणि रिझनिंगचं लेक्चर घेतलं होतं, त्या विद्यार्थ्यांचा मला रिव्ह्यू आला. तर मित्रांनो त्यातील सर्वचे सर्व विद्यार्थ्यांनी मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि सांगितलं सर पेपर हा इझी टू मॉडरेट होता, इझी टू मॉडरेट. ओके, आणि मित्रांनो जे टेलिग्रामवर पाहिलं मी तर त्याच्यावरून असं माझ्या लक्षात आलं की मॉडरेट टू हाय होता. म्हणजे बघा ज्या विद्यार्थ्यांना माहितीच नव्हतं की मराठी पॅराजंबल काय असते त्या विद्यार्थ्यांना मित्रांनो हार्ड तर जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना माहितीच नव्हतं की एरर काय असतं त्या विद्यार्थ्याला तर हार्ड जाणारच आहे. ओके, तसा विषय नसते पूजा मॅम. इथं काय असते माहिती आहे का, कमी मार्क आणि जास्त मार्क यापेक्षा काही नाही. नागपूर जिल्ह्याची पूर्ण माहिती बघा. आता सचिन सर, माझं ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती नागपूर जिल्ह्यावरती एक सेशन आहे. ओके, नागपूर जिल्हा विशेष, नागपूर जिल्हा विशेष टाईप करा, नागपूर जिल्हा विशेष, जिल्हा विशेष. ओके, एका मित्रांनो याच्यावरती 2 सेशन आहे, एकावरती 8000 प्लस व्ह्यूज आहेत आणि एका याला 2K plus views आहेत. ओके, हे 8K व्ह्यूजवाला जे आहे तो व्हिडिओ तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ओके, कारण की याच्यातील प्रश्न भरपूर आलेले आहेत नागपूर जिल्हा विशेष. ओके, म्हणजे बघा 1-2 प्रश्न विचारले ना ते आपल्या नोट्समधीलच होते. बघा जे रामटेकडी वगैरे नाही का, रामटेकडी कुठे आहे हे प्रत्येक प्रश्न आहे त्याच्यामध्ये. राम लक्ष्मणच्या जे कथा आहेत ते कोणत्या शहराशी निगडीत आहेत, बघा अशा प्रकारचे प्रश्न विचारले. मी खोटं नाही बोलत आहे, तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचा पेपर झाला त्यानुसारच बोलत आहे. बघा आता विषय कसा असते माहिती आहे का, कादंबरी आणि लेखक, कादंबरी आणि लेखक हे घेणं का बरं गरजेचं आहे, कारण की बघा हे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे जास्तीत जास्त तुम्हाला 100च कादंबऱ्या एकदा रीडिंग करावं लागतं आणि त्यावरतीच कुठंतरी प्रश्न रिपीट होतात. म्हणून मी काय करतो, हे लेक्चर ॲनालिसिसचं संपल्यानंतर ते घेतो. आता मी फास्टमध्ये सांगतो ॲनालिसिस, इंग्लिशमध्ये काय करा. ओके, इंग्लिशमध्ये मित्रांनो प्रिपरेशन जर करायची जर झाली तर फक्त काय करा माहिती आहे का, तुम्ही पॅसेज सॉल्व करून बघा, पॅसेज सॉल्व करून बघा, व्हिडिओला जास्त वेळ नका देऊ. त्यानंतर बघा स्पेलिंग एरर, स्पेलिंग एरर स्वतः सॉल्व करून बघा आता. त्यानंतर बघा सेंटेन्स डिटेक्शन, सेंटेन्स डिटेक्शन. त्यानंतर बघा पॅराजंबल, महत्त्वपूर्ण काय पॅराजंबल, पॅराजंबल, कारण की मित्रांनो हे दोन पोर्शनच असे पॅसेज आणि पॅराजंबल जे तुम्हाला 10 प्रश्न प्रोव्हाइड करतंय आणि 10 प्रश्न जर सॉल्व्ह केले तर कुठंतरी मित्रांनो जबरदस्त तुम्ही सिलेक्शनच्या जवळ पोहोचता. आणि दुसरं काय असते माहिती आहे का, पॅसेजमधील तुम्हाला सेम मिनिंग वर्ड्सवरील प्रश्न विचारले होते. म्हणजे काय तर मित्रांनो तुम्हाला सिनोनिम्स हे करणे गरजेचे आहे, सिनोनिम्स, अँटोनिम्स. ओके, आता बघा विषय आपल्या मॅथ आणि रिझनिंगचा. मॅथ आणि रिझनिंग मित्रांनो ज्या प्रकारे मी प्रॅक्टिस करून घेतली, ओके, व्हर्बल रिझनिंगवरती, त्यावरती सर्वात जास्त प्रश्न होते व्हर्बल रिझनिंगवरती. ओके, कारण की विद्यार्थ्यांना ते समजलंच नाही, ज्या विद्यार्थ्यांनी आपलं मॅथ आणि रिझनिंगचं सेशन केलं त्यांना ते समजून गेलं. त्यानंतर बघा मी ब्लड रिलेशनवरती प्रॅक्टिस जबरदस्त करून घेतली होती, त्यावरील प्रश्न आले होते. बघा ब्लड रिलेशन तुम्हाला शिकवलं, त्यावरती मित्रांनो 2 प्रश्न होते. त्यानंतर बघा तुम्हाला सिम्प्लिफिकेशनचे प्रश्न घेतले होते, सिम्प्लिफिकेशन त्यावरती सुद्धा मित्रांनो 2 प्रश्न होते. त्यानंतर बघा सिटिंग अरेंजमेंट घेतलं होतं, सिटिंग अरेंजमेंटवरती सुद्धा मित्रांनो जबरदस्त प्रश्न होते, मला वाटतं 2 का 3 प्रश्न होते जे की पझलमध्ये सुद्धा मोडतात आणि सिटिंग अरेंजमेंटमध्ये सुद्धा. त्यानंतर बघा सिलॉग शिकवलं होतं, सिलॉगवरती सुद्धा प्रश्न आला होता.
सिलॉगवरती सुद्धा प्रश्न आला होता मित्रांनो. त्यानंतर बघा विषय फक्त मी एक जे गोष्ट सांगली होती ते म्हणजे काय तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. मी तुम्हाला सांगितलं होतं हे करू नका, परंतु ते आज आलं. मी नाही सांगितलं होतं परंतु आलेलं आहे ते. यानंतर बघा पर्सेंटेज, काय पर्सेंटेजवरती आलेलं आहे मित्रांनो लेक्चर. ओके बघा मी काय म्हणतो, बघा सर्वांनी काय करा माहिती आहे का, उद्या समाजसुधारक मी काय करतो, जे पुस्तक आणि लेखक आहेत ना, हे सेशन मी थोडंसं आता मला एक कॉल आला त्याच्यामुळे नाही का मी 10:15 10:30च्या दरम्यान स्टार्ट करेल. नाहीतर काय करतो माहिती आहे का, मला थोडंसं बाहेर जायचं होतं, मी विसरलो होतो. ओके, तुमच्या कमेंटमुळे नाही का आजच असं वाटलं की लेक्चर घ्यावं, त्यावरती अपूर्णांकावर प्रश्न आला नव्हता आणि सामान्य विज्ञानवरती सुद्धा नाही. हो बरोबर आहे, नाही क्वेश्चन पेपर दिसणार नाही आज. बघा मी काय करतो, उद्या याच्यावरती लेक्चर घेतो उद्या, नाहीतर आज 10:30 वाजता 10 वाजून 30 मिनिटांनी आज काय करतो लेक्चर घेतो. ठीक आहे, 10 वाजून 30 मिनिटांनी लेक्चर घेतो किंवा उद्या. आज जर घेतलं तर मित्रांनो 10:30 वाजता आपलं लेक्चर असणार आहे. कशावरती, लेख, पुस्तकं व लेखक, पुस्तके व लेखक. आज सर्वचे सर्व मित्रांनो प्रश्न जे आहेत ते सर्वचे सर्व प्रश्न हे मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्या वर्षामध्ये विचारण्यात आलेले पुस्तकावरती प्रॅक्टिस करून घेतो. ओके, नाहीतर उद्याच घेतो. आता वेळ सुद्धा जास्त झाला. ओके ठीक आहे, 10:30 वाजता जुळून जा मग. आता मी थोडंसं बाहेर जातो. ओके, कारण की मी कोणाला तर शब्द दिलेले आहे, मला तिथं जायचं आहे. ओके, त्याच्यामुळे मला मिनिमम 15 ते 20 मिनटं तिथं लागतील. मला वाटलं नव्हतं की डिस्टन्स आणि टाईमवर क्वेश्चन येईल, पण आले तरी पण. हो हो, डिस्टन्स अँड टाईमवरती सुद्धा प्रश्न आले. ओके, मला वाटतं सेकंड शिफ्टमध्ये आले. ठीक आहे, 10:30 वाजता बघतो मग मी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.